रविवारी 25 फेब्रुवारीला अमरावती शहरातील अभियंता भवन येथे कुणबी समाजाचे परिचय संमेलन संपन्न झाले. कुणबी मराठा पाटील समाजाच्या 650 युवक युवतींचा परिचय संमेलनात सहभाग होता. कुणबी समाजाच्या युवक युवतींनी संस्कारक्षम व्हावे असे प्रतिपादन माजी मंत्री गुलाबराव गावंडे यांनी यावेळी बोलताना केले. याप्रसंगी बोलताना अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष दिलीप जगताप यांनी अनिष्ट रूढी व प्रथांपासून अलिप्त राहण्याचे आवाहन कुणबी मराठा पाटील समाजाला केले. तर वैवाहिक जीवनात यशस्वी करण्यासाठी वधूवरांची मने जुळणे गरजेचे असल्याचे मत जिजाऊ कमर्शियल कोऑपरेटिव्ह बँकेचे अध्यक्ष इंजिनियर अविनाश कोठाळे यांनी व्यक्त केले. शिवसंभाजी स्वराज्य प्रतिष्ठानच्या निलेश उभाळ यांच्या पुढाकारातून हे राज्यस्तरीय कुणबी समाजाचे वधूवर परिचय संमेलन यशस्वी झाले. या कुणबी मराठा पाटील समाजाच्या वधूवर परिचय संमेलनात प्रमुख अतिथी म्हणून माजी मंत्री गुलाबराव गावंडे, अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष दिलीप जगताप, जिजाऊ कमर्शियल कोऑपरेटिव्ह बँकेचे अध्यक्ष इंजिनियर अविनाश कोठाळे, समाजभूषण प्रकाशदादा साबळे, संत गाडगेबाबा अध्यासनाचे प्रमुख डॉक्टर दिलीप काळे, विनोद कोरडे, डॉक्टर बाळकृष्ण आंबले, प्रवीण तायडे, राम मुळे, तुषार मानकर, विश्वंभर मार्के, देवेन भाकरे, अरविंद कडू आदी मान्यवर मंडळी उपस्थित होती.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.